आपला विकास शोधण्यासाठी जर एनडीआरएफची टीम लावावी लागत असेल तर ह्यांनी विकास काय केलाय ह्याच्यापेक्षा चांगलं उदाहरण कुठलंच असू शकत नाही असं मला वाटतं. मला आपल्या शहराच्या बाबतीत सांगायचंय, काही महिन्यापूर्वी डिजिटल लागले, एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले शहराच्या रस्त्याला. सत्ताधारी दोन्ही पक्षाकडनं डिजिटल श्रेयवाद चालू झाला. डिजिटल मोठे मोठे पूर्ण शहरात लागले, कोण म्हणते ह्यांनी आणले, कोण म्हणते त्यांनी आणले. मग ज्यांनी श्रेय घेतलंय, ज्यांनी डिजिटल लावलेत, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, ही निविदा प्रक्रिया एकोणसाठ रस्ते जे डीपी रोड आहेत आपले, याबाबत एकशे चाळीस कोटी रुपये जे मंजूर झाले होते शासनानं तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मंजूर केले होते, त्याची अंतिम निविदा भरायची तारीख ही एको अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस होती त्या आणि निविदा उघडायची तारीख एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस होती. आज सतरा नोव्हेंबर आहे, आज तागायतपर्यंत म्हणजे आचारसंहिता लागेपर्यंत पुढे तर काय विषयच नाही. ह्या कामाची निविदा प्रक्रिया का उघडली गेली नाही, कुणाच्या दबावामुळे उघडली गेली नाही, ह्याचं उत्तर धाराशिवच्या जनतेला ह्या सत्ताधाऱ्यांनी ह्या कामाचं श्रेय घेणाऱ्या लोकांनी देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. लोकांना वेठीस धरायचं आणि त्याचा रोष, कामांची कामं जिल्हा नियोजन समितीतून मंजूर करायची, मंजूर झाली की त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली की मग मध्येच पत्र द्यायचं, ह्या कामाची एजन्सी बदलून नगरपालिका नको, पीडब्ल्यूडी घ्या. मग पीडब्ल्यूडी कडे शिफारशी द्यायच्या, शिफारशी वाटपात बरेच दिवस लावायचे, शिफारशी वाटल्यानंतर स्वतः घेतलेल्या शिफारशी सुद्धा कार्यकर्त्यांना द्यायच्या नाही, त्यांच्या स्वतः कार्यकर्त्याला दिली नाहीत. कशामुळं? तर ही कामं झाली नाही पाहिजेत, शहरात नागरिकांची गैरसोय झाली पाहिजे आणि त्याचा रोष लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यावर आणि खासदार साहेबावर, नंदुभाईवर आला पाहिजे, शिवसेनेवर रोष आला पाहिजे. या वाईट हेतूने केलेली कामं आहे ती. तुम्ही चांगल्या हेतूने जर काम केलं असतं तर निश्चितच लोकांनी तुम लोकही तुमच्या पाठीशी राहिली असती, परंतु तुमचा हेतू चांगला नव्हता, त्यामुळे जाणीवपूर्वक या शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं काम या आज महायुतीमध्ये सत्तेत असलेल्या लोकांकडनं झालेलं आहे आणि ह्याचं उत्तर त्यांना धाराशिवच्या जनतेला द्यावं लागलं असं मला सांगायचं. तुम्ही एकही काम नवीन मंजूर केलं नाही आणि मंजूर करायचं तर लांबच, पण जे काम मंजूर होती त्याला कसा अडथळा येईल एवढंच काम सत्तेचा गैरवापर करून अडीच वर्षात ह्या लोकांनी केलेला आहे. ही गोष्ट धाराशिवच्या लोकांनी विसरता कामा नये. मला आपल्याला शहराविषयी आपल्या ज्या संकल्पना होत्या, आपण एमपीएससीचं युपीएससीसाठी आताच मग सांगितल्याप्रमाणे एक अभ्यासिका निर्माण करणार होतो, त्याही कामाला स्थगित दिली.
आपल्या हा जो रोड आहे कौडगाववर येणारा, याची मंजुरी कित्येक वर्षापूर्वीची होती, पण ह्याची सुद्धा निविदा अंतिम करायला ह्यांना वर्ष वर्षाच्या वर वेळ गेला, त्यामुळे हे काम उशिरा चालू झालं. दुसरं, बार्शी नाक्यापासनं ते बोरफळपर्यंत रस्त्यात सुद्धा मंजुरी झाली, परंतु ह्याचे सुद्धा काम लवकर मंजूर होऊ शकलं नाही, त्याची निविदा प्रक्रिया होऊ शकली नाही. मग आम्ही त्यांना म्हणलं की कमीत कमी खड्डे भरायचे तर काम हाती घ्या. खड्डे भरायच्या कामात सुद्धा निविदा प्रक्रिया अंतिम झाल्यानंतर, निविदा सबमिशनची डेट संपल्यानंतर जवळपास एक महिना या अधिकाऱ्यांनी ह्या सत्ताधाऱ्याचं ऐकून एक महिना त्या कार्य कामाचा कार्यारंभ आदेश दिला नाही. का दिला नाही ह्याचं उत्तर ह्यांनी देणं गरजेचं आहे. जाणीवपूर्वक सर्वसामान्य माणसाला त्रास व्हावा, त्याचा रोष शिवसेनेवरून पर्यायानं आमच्यावर यावा आणि आपल्याला त्याचा राजकीय फायदा घेता यावा या उद्देशाने केलेल्या ह्या गोष्टी आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, ह्यांनी हे आपण बघतोय चौकाचं सुशोभीकरणाच्या बाबतीत सुद्धा आपला जिजाऊ चौकात सुशोभीकरण झालं, महात्मा फुले चौकात झालं, आपल्या शहरातल्या एकही चौक आजपर्यंत ह्यांनी तर काहीच केलं नव्हतं. आपण सुशोभीकरण केलं, त्या ठिकाणी चांगल्या वास्तू बनवल्या, परंतु याही कामाच्या तक्रारी काही लोकांना ह्यांनी करायला लावल्या. स्वतः तर काही करायचंच नाही, पण दुसरे करत असतील त्याला अडथळा आणणं हे ह्या लोकांचं काम आहे. त्यामुळे अशा लोकांना राजकारणातून हद्दपार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असं मला वाटतं. बांधवांनो, मी असेल, खासदार साहेब असतील, नंदुबाई असतील, भैयांनी सांगितलं यांनी पैसे किती दिवस दिले नाहीत, काय केलं नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सारासार विचार करा आणि मग ठरवा की आपल्या शहरासाठी योग्य कोण, अयोग्य कोण. फक्त राजकारण करायचं, विकासावर बोलणाऱ्यांनी एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं की आपल्या हातलादेवी साठवण तलावातले कारंजे कुठं आहेत? कारंजे आहेत का? आपल्याकडली बरीच लोक त्या ठिकाणी फिरायला जातात. तुम्हाला दिसले तर मला सांगा, मी पण येतो बघायला. मला तर आजपर्यंत दिसले नाहीत. सत्तर लाख रुपये खर्चून हे कारंजे मी फक्त त्या फेसबुकवरच बघितले होते, परत मला काय दिसले नाही. तर मग नंतर आपली एनडीआरएफ ची टीम असते ना आपत्ती निवारणाची, त्या एनडीआरएफच्या टीमनं ते खालचं सांगायला शोधून काढला. म्हणजे हा आपला विकास आहे. आपला विकास शोधण्यासाठी जर एनडीआरएफची टीम लावावी लागत असेल तर ह्यांनी विकास काय केलाय ह्याच्यापेक्षा चांगलं उदाहरण कुठलंच असू शकत नाही असं मला वाटतं.